नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नाथदीप चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आपण करणार आहोत तिळगुळाचे लाडू. मकर संक्रांत किंवा थंडीचे दिवस म्हटले की सर्वांनाच आठवतात ते तिळगुळाचे लाडू, कारण मेथीच्या लाडूप्रमाणे या लाडूची कडवट चव नसते ना जास्त गोड असतात. यात साखरेऐवजी गुळाचा वापर केला जातो, त्यामुळे तब्येतीलाही पौष्टिक असतात. थंडीच्या दिवसात तीळ खाल्ल्याने शरीरात उष्णता टिकून राहते. तिळाचे लाडू करायला अगदी सोपे आहेत, पण गुळाच्या पाकाची चाचणी चुकली की हे लाडू बिघडतात. पण चाचणी न घेताच अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू केले तर त्यासाठी काही सोप्या ट्रिक्स आपण इथे पाहूयात. चला तर करूया तिळगुळाचे अगदी सोप्या पद्धतीने मऊ असे लाडू, ते पण गुळाचा पाक न करता. इथे एक मोठी वाटी मी तीळ घेतले, साधारणतः दोनशे ग्राम हे तीळ आहेत. तिळाचे लाडू करण्यासाठी तुम्ही पांढरे पॉलिश केलेले तीळ किंवा साल निघालेले थोडे काळपट दिसणारे तीळही वापरू शकता. इथे एका छोटी वाटीमध्ये मी शेंगदाणे घेतलेले, साधारणतः शंभर ग्राम मी शेंगदाणे घेतलेले आहेत. दोनशे ग्राम तिळासाठी शंभर ग्राम शेंगदाणे घेतले. एकशे पन्नास ग्राम गूळ इथे मी घेतला आहे. शेंगदाणे आणि तीळ ज्या प्रमाणात आहे त्याचा निम्मा आपण इथे गूळ घेतलेला आहे. गूळ फोडून किंवा किसून घेऊ शकता. एका छोट्या वाट्यामध्ये तूप घेतलेलं आहे. गॅसवर कढई तापायला ठेवून त्यामध्ये आपण जे तीळ घेतले होते ते घालून घेऊयात. हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. तीळ जास्त प्रमाणात भाजायचे नाही, सोनेरी रंग येईपर्यंत तीळ भाजायचे. तीळ जर जास्त भाजले गेले तर ते खायला करपट लागतात, त्याची कडू चव लागते. त्यामुळे आपल्याला तीळ हे हलके हलके भाजायचे. त्यामध्ये सतत आपल्याला उलथनं फिरत राहायचे, जेणेकरून तीळ जास्त लाल होणार नाहीत. आपल्याला फक्त सोनेरी रंगामध्ये तीळ पाहिजेत. तिळाचा थोडा रंग चेंज झाला आणि तीळ तडतडू लागले की आपले तीळ भाजून झाले असं आपण समजू शकतो. आता एका ताटामध्ये मी हे थंड करायला काढून ठेवते. थोडा वेळ आपल्याला हे तीळ थंड होऊन द्यायचेत. तुम्ही इथे पाहू शकता तिळाचा रंग चेंज झालेला आहे. आपण हे जास्त भाजलेले नाही, थोडासा हलकासा असा रंग चेंज केलेला आहे. त्याच कढईमध्ये मी आता इथे शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे पण आपल्याला जास्त करपट असे भाजायचे नाहीत, परंतु ते आतून बाहेरून भाजले गेले पाहिजे. त्यासाठी आपल्याला शेंगदाणे सतत हलवत ठेवायचे. इथे पाहू शकता आपले शेंगदाणे पण आता भाजत आले आहेत. हे शेंगदाणे आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. एका ताटामध्ये मी हे शेंगदाणे काढत आहे. शेंगदाणे पाच ते सात मिनिट थंड करायला ठेवायचे आणि त्यानंतर ते हातावर चोळून त्याचे आपल्याला टरफलं काढून घ्यायचे आहेत. हाताच्या मधात प्रेस केले की लगेच शेंगदाण्याचे टरफल निघत आहेत. पाहू शकता तुम्ही व्यवस्थित शेंगदाणे टरफल निघत आहेत. आपण हे थंड करून घेतल्यानंतर काढलेत. हे शेंगदाणे लाडूसाठी वापरायचे आहेत, म्हणजे आपण हे टरफल काढलेच पाहिजे. हातावर टरफल चोळून काढल्यानंतर आपल्या जवळ जो तळायचा झाऱ्या असतो, जो तारीचा झारा असतो, त्यामध्ये आपण हे टरफल चाळून घेऊ शकतो. ते खाली पडतात आणि शेंगदाणे वर राहतात, परंतु मी ते पाखडूनच घेतले आहेत, त्यामुळे असंही केलं तर चालतं, काय प्रॉब्लेम नाही.
जवळपास सगळेच टरफल आपण इथे काढून घेतलेत. एखाद दुसरं राहिलं तर काय नाही. यामध्ये आपण थंड केलेले तीळ घालून घेऊयात. आता यामध्ये आपण जो गूळ फोडून ठेवला होता तो पण घालून घेतोय. हे सगळे एकत्र करूनच आपण मिक्सरमध्ये काढणार आहे. आपण आधी तीळ आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये काढून नंतर गूळ त्यामध्ये टाकून काढू शकतो, परंतु काही प्रॉब्लेम नाही. असं जरी काढलं तरी आपल्याला हे व्यवस्थित होणारच आहे. हे मिश्रण मिक्सरला लावून त्याची पावडर करून घेऊयात. जास्त बारीक करायचं नाही, अन्यथा तिळाला तेल सुटेल आणि लाडू चांगला होणार नाही. मिक्सरमधून हे काढून घेताना मिक्सर सुरुबंद सुरुबंद करत केलं तर हे जास्त बारीक होणार नाही, थोडं जाडसं आपल्याला हे मिळणार आहे. मिक्सरमधून जाडसरच आपण हे काढून घेत आहोत. पाहू शकता इथे आपल्याला थोडे थोडे यामध्ये तीळ दिसत आहेत, म्हणजे आपण हे बारीक पावडर केलेलं नाही, जाडसर असं काढले. थोडं थोडं करून मिक्सरमधून राहिलेलं सर्व मिश्रण आपण काढून घेऊयात. जाडसर असं आपण इथे मिश्रण काढलेलं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की यामध्ये अजून तीळ दिसले पाहिजे तर तुम्ही वरतून थोडे तीळ ॲड करू शकता, पण मी तसं काही केलं नाही, कारण यामध्ये तीळ दिसतात. आपण हे व्यवस्थित हाताने एकजीव करून घेऊयात. ह्या स्टेपला आपण लाडू बांधू शकतो, परंतु मी तसं करणार नाही. कढईमध्ये तूप घालून मिश्रण गरम करून घेऊया, जेणेकरून जे काही आपला गूळ आहे तो त्या मिश्रणात व्यवस्थित मिक्सअप होतो, त्यामध्ये तो मुरतो आणि आपल्याला लाडू वळायला सोपे जातात. तिळगुळ शेंगदाण्याचं हे मिश्रण कढईमध्ये घालून आपण हलकंसं हे गरम करून घेऊयात. जास्त नाही, विदिन दोन ते तीन मिनिट आपल्याला हे गरम करायचं आहे. जास्त नाही, फक्त सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे. यामध्ये गूळ थोडा वल्ला होत जातो आणि हे सॉफ्ट होतं. पाहू शकता इथे की आता हे मिश्रण सॉफ्ट होत आहे. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत. झटपट आता हे लाडू आपण बांधायला घेऊयात. हातावर मी जरासं तूप लावून घेतलंय आणि मी हे लाडू बांधून घेत आहे. जोपर्यंत हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहेत, कारण जर मिश्रण थंड झालं तर त्यानंतर लाडू बांधायला जड जातात. मी इथे थोडेच लाडू बनवत आहे, त्यामुळे हे मिश्रण मी एकदाच गरम करून घेतले. जर तुम्ही जास्त प्रमाणात लाडू बनवत असाल तर हे थोडं थोडं करून गरम करा आणि नंतर बांधून घ्या. जर तसंही शक्य नसेल तर काय करा, एक पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवा, त्यावर वाफ येऊ द्या आणि त्यावर ही कढई ठेवा, जेणेकरून याला वाफ लागेल आणि ही कढईमधलं मिश्रण जे आहे ते गरम राहील आणि आपण थोडे थोडे करून हे लाडू बांधून घ्यायचे. एक एक करून सगळे लाडू आपण इथे बांधून घेऊयात. व्यवस्थित लाडू झालाय. आपण आता हे सगळे लाडू एका डिशमध्ये ठेवून घेऊयात. पाहू शकता व्यवस्थित असे लाडू झालेत. लाडूवर आपल्याला तीळ पण दिसतायत दिसतायत. लाडू मी फोडून दाखवते, सॉफ्ट असा लाडू झालेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.